हाय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर जो सध्या सगळ्यांच्या मनात आहे, सोनं. होय, 2026 मध्ये सोन्याचा भाव काय असेल याबद्दल एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. सरकारने सोन्याच्या बाजाराबाबत एक खूप महत्त्वाचा नियम जाहीर केलाय आणि एक खास तारीखही समोर आली आहे. हा निर्णय पुढच्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ घडवू शकतो. तुम्ही जर सोनं खरेदी करायचा विचार करत असाल, तुमच्या घरी लग्न असेल किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घ्यावं असं वाटत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. कारण आजची माहिती तुम्हाला हजारो, लाखो रुपये वाचवू शकते किंवा मोठा नफा मिळवून देऊ शकते. तर तयार आहात का? चला, थेट मुद्द्यावर येऊ. 2025 हे सोन्यासाठी खरंच धमाकेदार वर्ष ठरलं. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी 2025 मध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव साधारण 76,000 रुपये प्रति 10 ग्रॅम होता. लोकांना वाटलं की भाव हळूहळू वर जातील, पण त्यानंतर जे काही झालं ते कुणाच्या ध्यानीमनी नव्हतं. एप्रिल 2025 मध्ये एक अफवा झटकन पसरली. सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर सगळीकडे एकच गोंधळ: सोनं कोसळणार, भाव 55,000 रुपये प्रति तोळ्यावर येणार. ही बातमी इतकी वेगाने पसरली की लोक घाबरले. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेतलं होतं त्यांना वाटलं की आता नुकसान होणार. पुणे, नाशिक, औरंगाबादसारख्या शहरांत तर सोनं विकण्यासाठी सराफा दुकानांवर रांगा लागल्या. आकडेवारी सांगते की त्या काळात सोनं विकणाऱ्यांची संख्या 45 टक्क्यांनी वाढली होती. लोकांना वाटलं, आता विकलं नाही तर भाव अजून खाली जाईल. पण मित्रांनो, ती अफवा पूर्णपणे फसवी ठरली. सोनं 55,000 रुपयांवर येण्याऐवजी रॉकेटच्या वेगाने वर चढलं. मे आणि जून 2025 पर्यंत सोन्याने सगळ्यांना हैराण केलं. 16 जून 2025 रोजी तर सोन्याने 1,17,800 रुपयांचा विक्रमी टप्पा गाठला. ज्यांनी त्या अफवेच्या भीतीने सोनं विकलं ते आता पश्चाताप करत बसले आहेत आणि ज्यांनी धीर धरला, संयम राखला, ते आज करोडपती झाले आहेत. पण इथेच गोष्ट संपत नाही. 1 लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही महिन्यांत सोन्याचा भाव पुन्हा खाली यायला लागला. मागच्या महिन्यात तो 90,000च्या आसपास आला होता आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात प्रश्न उभा राहिला, आता सोनं अजून खाली जाणार का? हा 1 लाखाचा टप्पा फक्त हवेतला फुगा होता का? या सगळ्या गोंधळात 2026चे अंदाज समोर आले आहेत आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं घ्यायचं की थांबायचं, विकायचं की ठेवायचं, यावर आज तुम्हाला स्पष्ट माहिती मिळणार आहे. सोन्याचे भाव वर खाली होतात आणि त्याचा थेट परिणाम आपल्या खिशावर होतो. आता बघा, लग्नसराईचा हंगाम जवळपास संपला आहे, पण याचा अर्थ असा नाही की सोन्याची खरेदी थांबली. आपल्या भारतीय संस्कृतीत सोन्याचं स्थान खास आहे. मुलीच्या लग्नात सोनं देणं हे प्रत्येक पालकांचं स्वप्न असतं. ती तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे ते आतापासूनच तयारी करतायत.
दिवाळीनंतर लग्नसराईचा पुढचा हंगाम सुरू होईल आणि त्याआधी थोडं थोडं सोनं घेऊन साठवायचं असा अनेकांचा प्लॅन असतो. याशिवाय गुंतवणुकीसाठीही लोक सोन्याकडे आकर्षित होतात. सोन्याची नाणी, बिस्किटं, बार्स घेऊन ठेवले जातात, कारण संकटाच्या काळात सोनंच आधार देतं. मग प्रश्न आहे, आता सोनं घेणं फायदेशीर आहे का? हा 1 लाखाचा भाव अजून वाढणार का, की कमी होणार? ज्यांच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं की थांबावं? हा आहे तो खरा प्रश्न, ज्याचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. सोन्याचे भाव का वाढतात, का कमी होतात, हे समजलं तर तुम्हाला निर्णय घेणं सोपं होईल. भाव वाढण्यामागे काही ठोस कारणं आहेत. पहिलं कारण, जागतिक अस्थिरता. तुम्ही बातम्या बघत असाल तर पाहिलं असेल, जगभरात सध्या तणावाचं वातावरण आहे. इस्रायल इराण यांच्यातील संघर्ष, इतर देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती, अमेरिकेसारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक चढ उतार. अशा वेळी गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे वळतात. याला म्हणतात सेफ हेवन इन्व्हेस्टमेंट. यामुळे सोन्याची मागणी वाढते आणि भाव गगनाला भिडतात. दुसरं कारण, जगभरातील मोठ्या बँकांची सोन्याची खरेदी. अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह, चीनची सेंट्रल बँक, आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सगळ्यांनी गेल्या काही वर्षांत सोनं खरेदीचा धडाका लावलाय. 2024मध्ये भारताने 100 टनांपेक्षा जास्त सोनं खरेदी केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदीमुळे बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण झाला. मागणी जास्त, पुरवठा कमी, मग भाव वाढणारच. पण ती 55,000ची अफवा आठवते? त्या अफवेमागेही काही कारणं होती. अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे तज्ज्ञ जॉन मिल्स सांगतात की जेव्हा सोन्याचे भाव वाढतात, तेव्हा खाणींमधून सोनं काढण्याचं काम वेगाने सुरू होतं. कंपन्या जास्त नफा कमावण्यासाठी उत्पादन वाढवतात. यामुळे बाजारात नवीन सोन्याचा पुरवठा वाढतो. शिवाय भाव वाढलेला पाहून लोक जुनं, तुटलेलं सोनं विकतात किंवा वितळवून नवीन दागिने बनवतात. यामुळेही बाजारात सोन्याची उपलब्धता वाढते. ओडिशामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्याचा साठा सापडलाय आणि या सगळ्यामुळे ती 55,000ची अफवा पसरली. पण प्रत्यक्षात काय झालं? सोनं कमी झालं नाही, उलट रॉकेटप्रमाणे वर गेलं. आता 2026चा प्रश्न, पुढच्या वर्षी काय होणार? ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांनी आता सोनं घ्यावं का, की थांबावं? तज्ज्ञांचे अंदाज काय सांगतात ते पाहू. गोल्डमन सॅक्स, एक आंतरराष्ट्रीय संस्था, म्हणते की जर जागतिक तणाव असाच राहिला तर 2025च्या अखेरीस सोन्याचा भाव 1,38,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत जाऊ शकतो. पण जॉन मिल्स यांचं म्हणणं वेगळं आहे. ते म्हणतात, पुरवठा वाढणार आहे, बँकांनी खरेदी कमी केली तर भाव घसरू शकतात, अगदी 56,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत. आता तिसरा अंदाज मधला आहे. एका संस्थेनुसार जानेवारी 2026 मध्ये सोन्याचा भाव साधारण 95,000 रुपये प्रति 10 ग्रॅम असेल आणि जर परिस्थिती अनुकूल राहिली तर जून 2026 पर्यंत तो 77,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत खाली येऊ शकतो. म्हणजे 55,000 इतका कमी नाही, पण 1 लाखाच्या वरही नाही. आता तुम्ही काय करायचं?
सगळं चित्र तुमच्यासमोर आहे. एक अंदाज म्हणतो भाव 1.5 लाखापर्यंत जाईल. दुसरा म्हणतो 56,000 ते 77,000 पर्यंत खाली येईल. पण लक्षात ठेवा, आम्ही फक्त माहिती देतो, निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. पण काही टिप्स सांगतो ज्या तुम्हाला मदत करतील. जर तुमच्या घरी पुढच्या 6 ते 8 महिन्यांत लग्न असेल, तर भाव खाली येण्याची वाट पाहू नका. बाजारात काहीही होऊ शकतं. तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने खरेदी करा. दर महिन्याला थोडं थोडं सोनं घ्या. भाव कमी झाले तर जास्त घ्या, वाढले तर कमी. यामुळे तुमची सरासरी खरेदी चांगली राहील. जर तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल आणि जोखीम घ्यायची तयारी असेल, तर भाव 77,000 ते 88,000च्या घरात येण्याची वाट पाहू शकता. पण यात वेळ लागू शकतो आणि धोका आहे. जुनं सोनं विकण्याची घाई करू नका. जोपर्यंत पैशाची खूप गरज नाही, तोपर्यंत भाव पडण्याच्या भीतीने सोनं विकू नका. सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे. शेवटी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. स्वतः माहिती घ्या, अभ्यास करा आणि मगच निर्णय घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? 2026 मध्ये सोन्याचा भाव किती असेल असं तुम्हाला वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सोनं खरेदी करणार आहात, विकणार आहात की वाट पाहणार आहात? तुमच्या शहरात आज 24 कॅरेट सोन्याचा भाव काय आहे, हेही कमेंट्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्र नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि हो, अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह.